कल्याण पूर्वेतील आडोली ढोकली परिसरात कुणाल पाटील फाउंडेशन तर्फे दहीहंडी उत्सवाचे आयोजन जल्लोषात करण्यात आले दिवसभरात शेकडो गोविंद पथकांनी हंडीला सलामी दिली माजी नगरसेवक कुणाल पाटील यांचे बंधू अनिल पाटील यांच्यातर्फे तर्फे सलामी देणाऱ्या गोविंद पथकांना रोख रक्कम व पारितोषिके देण्यात आली आज सर्वसामान्य माणसांना अन्यायाविरुद्ध लढा देणार आहे आणि सर्वांना मदतीला धावून येणार आहे आमच्या कुणाल भाऊ आज त्यांच्या मान म्हणून त्यांना मनपूर्वक धन्यवाद करतो आणि आमच्या दादांना पण मनपूर्वक धन्यवाद करतो अनिल दादा असं तुम्ही पुणेकर लोकांची कामं करत राहा सेवा करत राहा आणि पुढच्या पुढच्या तारखेला भाऊ आमदार बनतील हे शब्द आमचा जय महाराष्ट्र आज आपण पुराती इकडे सगळे उपस्थित आहोत आणि दहंडी जी प्रत्येक वर्षी असते ती आपण खूप उत्साह साजरी करतोय प्रत्येकाच्या चेहऱ्यावर चांगलाच उत्साह दिसतोय आणि ही दहीहंडी वर्षानुवर्ष वाढत गेली पाहिजे इकडे स्थानिक पदक येतात आणि पदकांचं स्वागतही खूप चांगल्या रीतीने होत आहे तर असे आमचे कुराशे जे गोरगरिबांचे कैवारी ज्यांना मानल्या जातात त्यांचं जे आयोजन आहे खूप सुंदर आहे आणि आम्हाला इकडे आम्हाला बोलवला आम्हाला मानसंबन मला आम्ही खूप आभारी आहोत आणि या दगंडीच्या आणि कृष्ण जन्मोत्सवीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र